नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग छप्पनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं आहे की नीलला अनु रिषभची बहीण असल्याचं कळते आणि ते तिघेही जेवण करत असताना अनु आणि नील रिषभची रियावरून मस्करी करत असतात. आता पुढे इकडे दुपारपर्यंत रिया शूट साईटवरच सगळं काम आटपत आटपून ऑफिसकडे यायला निघते. येताना ती रिषभच्या गाडीत आल्यामुळे आता ती रिक्षा शोधत असते, पण का कुणास ठाऊक, पण कुणीतरी आपल्याला बघताय असं तिला वाटते. रिक्षा पकडून ती ऑफिसला यायला निघते. अचानक मध्येच तिची रिक्षा बंद पडते. क्या हुआ भैया, रिक्षा क्यों रोक दी? रिया. अचानक रिक्षा थांबली आणि आजूबाजूलाही लोकांची वर्दळ खूप कमी होती, त्यामुळे ती थोडी मनातून घाबरली, पण तरीही ती भीती चेहऱ्यावर जाणू देत नव्हती. पता नहीं मॅडम, देखता हूँ. रिक्षावाला खाली उतरतो. तो रिक्षा चेक करत असतो. तेवढ्यात रिया पण खाली उतरते. ती आजूबाजूला बघते, पण तिथे तिला कोणीच दिसत नाही. तेवढ्यात मागून येऊन कोणीतरी तिच्या चेहऱ्यावर क्लोरोफॉर्म लावलेला रुमाल धरतो. ती सुटण्यासाठी धडपड करू लागते, पण काही क्षणातच ती बेहोश होते. नंतर तिला एका गाडीत टाकून दोन माणसे घेऊन जातात. इकडे रिषभ, अनु आणि नील मस्त लंच करत गप्पा करत असतात. तेवढ्यात अनु रियाला फोन लावण्याला घेते. कोणाला लावतेस? रिषभ. रियाचं काम झालं असेल तर तिला इकडेच बोलवते. अनु. नको, तिला काम करू दे. रिषभ. रिषभने म्हणताच अनु फोन ठेवून देते नि ते तिघे लंचचा एन्जॉय करत असतात. तेवढ्यात बाहेर असलेला करीमला एक कॉल येतो नि तो धावतच रिषभकडे येतो. बॉस, एक अर्जंट काम आहे. Karim. What happened Karim? Rishabh. तसं करीम रिषभकडे झुकून हळू आवाजात त्याला नुकताच येऊन गेलेल्या कॉलबद्दल सांगतो. अनु आणि नीलला काहीच कळत नाही. ते दोघे बोलत असतात की रिषभ उठतो. नील, अनुला घरी ड्रॉप करशील? एवढं बोलून तो तिथून तडक बाहेर पडतो. भाई, अरे भाई, अनु त्याला आवाज देते, पण तो पर्यंत तो निघून गेलेला असतो. Don't worry, त्याचं असेल असंच आहे, त्याला काही काम आठवलं असेल. नील अनुला समजवत म्हणतो. किती दिवसानं पोरगी हाती लागली बॉस. रोहन. जाऊन जाऊन कुठे गेली असती बॉस? पण बॉस, तिच्याकडे माल असेल का? रोहन. असेल आणि नसेल तरीही ती आपल्या कब्जात असल्यावर मिळेलच. बॉस क्रूर हसत म्हणाला. इकडे रिया हळूहळू होशमध्ये येत होती. ती आजूबाजूला बघते, तिला कोणीच दिसत नाही. जंगल एरिया वाटत होता. वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज येत होते. तिला खूप तहान लागली होती, पण आजूबाजूला पाणीसुद्धा तिला दिसत नाही. तिला बाजूच्या रूममधून बोलण्याचा आवाज येतो. कोण बोलत असेल तिकडे? मला का आणलं असेल इकडे? कोणी आणलं असेल? असे विचार तिच्या मनात येते. तिला बांधून ठेवलेलं असते, त्यामुळे ती सुटण्यासाठी धावपळ करत असते. त्याच्यात त्यातच एक मुलगा तिच्यापुढे येऊन उभा राहतो.
कोण आहात तुम्ही आणि मला इकडे का आणलंय? मला बांधून का ठेवलंय? सोडा मला. रिया घाबरली असली तरी धीटपणे बोलत असते. बॉस, लडकी को होश आ गया. तिला काही उत्तर न देता तो बॉसला आवाज देतो. तसं बॉस तिच्या समोर येऊन उभा राहतो नि त्याला बघून ती जास्तच शॉक होते. विस्फारलेल्या डोळ्यांनी ती समोर बघत असते. आजच्या भागात इथेच थांबूया. कोण असेल तो बॉस हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see you in the next part.